ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, फांसी दो, फांसी दो, एक टक्का और दो.
आहे ज्याच्या निषेधार्थ आता जर आपण बघितलं तर ठाण्यामध्ये जे आहे भारतीय जनता पार्टीच्या
पश्चिम बंगाल सरकार,
महिला मोर्चाच्या तेजस्विनी Maharashtra मोर्चाच्या अध्यक्ष आहेत मृणाल पेंडसे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे महिला आता या सर्व आक्रमक झालेल्या आहेत.
पश्चिम बंगाल सरकारचा, पश्चिम बंगाल सरकारचा, पश्चिम बंगाल सरकारचा.
त्यांनी थेट रोड टाकलाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ.
अरे निषेध असो, निषेध असो.
निषेध
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है,
फूल नहीं चिंगारी है. वंदे मातरम, वंदे मातरम.
ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, एक टक्का और दो,
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय. शाहजहां को फांसी दो,
एक टक्का और दो, एक टक्का और दो,
फांसी दो, शाहजहां को फांसी दो.
अगर इस देश में रहना होगा,
नारी सम्मान करना होगा.
अगर इस देश में रहना होगा,
नारी सम्मान करना होगा.
अगर इस देश में रहना बनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, ममता बॅनर्जी, फूल नहीं चिंगारी है,
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय. हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
जमा झालेली आहे. महिलांवर अत्याचार होत आहे पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगालमध्ये संदेशखली या गावामध्ये एक अतिशय निंदनीय प्रकार गेली अनेक वर्ष घडतोय, जो आत्ता उघडकीस आलेला आहे. तिथला तृणमूल काँग्रेसचा एक कार्यकर्ता आणि त्याचे सहकारी गेली अनेक वर्ष महिलांचं शारीरिक शोषण करतायत, मानसिक शोषण करतायत, त्यांची पिळवणूक होते. आणि सगळ्यात खेदाची आणि शोकांतिका म्हणजे की त्या राज्याचं नेतृत्व एक महिला करते. आम्हाला खरंच लाज वाटते हे सांगताना. आणि इतकी शर्मनाक गोष्ट या देशामध्ये घडते. म्हणजे आपण 21व्या सेंचुरीत आहोत आणि आपण नेहमी नारी शक्ती आणि याच्याबद्दल मोठं भरभरून बोलत असतो, पण आपल्या बाजूच्याच राज्यात इतकी मोठी घटना घडते आणि तिथलं सरकार असं म्हणतंय, तिथलं राज्य सरकार म्हणतंय की आम्हाला याचा पत्ता देखील नव्हता. म्हणजे आता केंद्र सरकारकडे ही गोष्ट पोचलेली आहेच. अतिशय गांभीर्याने केंद्र सरकारने याची दखल घेतलेली आहे आणि आमचा पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे की लवकरात लवकर ते या नराधमाला शोधून फाशीची शिक्षा तर देतीलच, पण आमची अशी मागणी आहे की इथलं हे जे बेजबाबदार निर्लज्ज सरकार आहे ममता बॅनर्जीचं, त्या सरकारलाही बरखास्त करण्यात यावं. आणि आता ही आज आम्ही एक चळवळ सुरू केलेली आहे. तुम्ही इकडे बघताय की कुठलंही राजकीय आंदोलन नाही आहे. इथे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेक महिला उत्स्फूर्तपणे एकत्र येऊन हे आंदोलन करतायत आणि या चळवळीला सुरुवात झालेली आहे आणि ही चळवळ अनेक शहरांमध्ये, राज्यांमध्ये आणि देशामध्ये पोहोचेल याची मला खात्री आहे. आणि जेव्हा सगळी महिला शक्ती एकत्र येईल तेव्हा अशा नराधमांना कुठलंही कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, हे नक्की होईल. धन्यवाद.
महिलांच्या वतीने आंदोलन करत आहे. काय सांगाल, नेमकं काय आंदोलन?
आम्ही तेजस्विनी महिला हा एक मंच आहे, खुला मंच आहे आणि सगळ्या महिला या ठिकाणी ठाणे शहरातल्या उत्स्फूर्तपणे एकत्र आलेल्या आहेत. याच्यामध्ये गृहिणी आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत आणि ह्या सगळ्या तसेच काही वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला इथे आलेल्या आहेत. आणि जे पेपरमधनं येत आहे, जे मीडियामधनं येत आहे, संदेशखलीच्या बाबतीत महिलांवरती अत्याचार 12-13 वर्ष होत आहे आणि तिथल्या शासनाला याची माहिती नाही. एक अधम माणूस आणि त्याचे काही हस्तक हे तिथे अत्याचार करत आहेत. ही एक अत्यंत घृणास्पद, अतिशय निंदास्पद अशी गोष्ट आहे. आणि भारतासारख्या लोकशाहीवादी देशामध्ये जिथे महिला आयोग आहे, जिथे मानवी अधिकार आयोग आहे, जिथे हायकोर्ट आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या पोलीस यंत्रणा आहेत आणि ते सगळं डावलून जर एखादी व्यक्ती आणि एखादं शासन हे महिलांची गळचेपी करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. आणि एखाद्या प्रदेशात होत असेल तर ह्याचा अर्थ असा नाही की बाकीच्या प्रदेशातले, बाकीच्या गावामधले, बाकीच्या खेड्यामधले लोक गप्प बसतील. ते सगळे या महिलांच्या पाठीशी आहे. आमचा पूर्ण नैतिक पाठिंबा या महिलांच्या लढ्याला आहे. आणि त्या महिला जेव्हा तो शहाजहान फरार झाला ईडीची कारवाई झाल्यावर, तेव्हा या महिला बोलायला लागल्या, म्हणजे त्यांच्यावर किती मोठी दहशत होती हे पहा. लहान लहान मुलींनासुद्धा त्या शेख शहाजहाननं सोडलं नाही. इतका अधम, इतका एक नराधम, एक क्रूर असा वृत्तीचा हा माणूस आणि त्याला शासन यंत्रणा पकडू शकत नाही, पोलीस यंत्रणा पकडू शकत नाही, तर आपण कोणाला जाब विचारणार हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून आज त्या शासनाला जाब विचारायला तसंच केंद्र सरकारला सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत की ताबडतोब आपण त्या नराधमाला अटक करावी, त्याला फाशीची शिक्षा द्यावी आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी. शासनावरती सुद्धा पश्चिम बंगालच्या योग्य ती कारवाई करण्यात यावी.